नमो चंडमुंड भंडासुर खंडणी दुर्गे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्म रक्षिके, बये दारुघड दारुघड दारुघड. दारी उभा मी आई कधीचा गांजून गेलो पार, सांग भवानी तुझ विन आम्हा कोण असे आधार. दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया. महिषासुर मर्दिनी आई तू, तूच महाकाली, तूच चंडिका, तू जगदंबा, तू शेरावाली. शोधू कुठान कसा तुला मी, लाख तुझे अवतार, लाख तुझे अवतार. दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया. दिन दुबळ्यांची माता सशी असुरांचा तू काळ,
असुराचा तू काळ, असुराचा तू काळ.
यवन माजले संकटी आले आज तुझे हे बाळ,
आज तुझे हे बाळ, आज तुझे हे बाळ.
चमत्कार तू दाखव कर गे यवनाचा संहार, चमत्कार तू दाखव कर गे यवनाचा संहार. दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया. निजलीस आई आज कुठे तू, कशी तुला जागवू, स्वातंत्र्याची तहान माझी सांग कशी भागवू. स्वातंत्र्याचे अमृत देईन असे मागणे फार, स्वातंत्र्याचे अमृत देईन असे मागणे फार, नसे मागणे फार. दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया. आई जगदंबे भवानी माते, हे रेणुका माते, कालिका माते, हे शांता दुर्गे, रणचंडी के तू, हे माँ काली तू, हे महालक्ष्मी, हे म्हाळसाई, हे अष्टभुजा तू, हे एकवीरा तू, हे तेलंग लक्ष्मी, पंढरपूर वासिनी, हे सप्तशृंगी तू, हे मा काली तू. हे दारू घडबया ता दारू घडबया, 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 दारू घडबया ता दारू घडबया.
खासदार साहेबांच्या या देवीसाठी आम्ही आवर्जून येतो आणि मला प्रत्येक वेळचा अनुभव आहे की देवी तुम्हाला नेहमी छान आशीर्वाद देत असते, तथास्तु म्हणत असते. आणि ना त्या देवीकडे इतकी अशी एक शक्ती आहे, ऊर्जा आहे, तिचा प्रसन्नपणा बघून ना आपल्यालाच इतकं वर्षभर पुरेल एवढं बळ ती देते असं मला प्रत्येक वर्षी वाटतं. आणि त्यामुळे मी आवर्जून आम्ही दोघंजणं या देवी देवीची ओटी भरायला मी येते आणि दर्शनासाठी आम्ही येतो.
न चुकता हा चैत्र नवरात्र उत्सव ठाण्यातला आणि खासदार राजन विचारे, नंदिनी वहिनी आणि संपूर्ण विचारे कुटुंब ज्या पद्धतीने मनोभावे ही देवीची आराधना करतात, दरवर्षी आम्ही सर्वजण या उत्सवात सहभागी होतो. खूप वेगळी ऊर्जा घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला जात असतो. तर मला असं वाटतं की देवीनी सगळ्यांचं सगळं चांगलं तर करतेच, पण ज्या विचारे कुटुंबाकडून एवढी मोठी तिची भक्ती होते आहे, तर त्या कुटुंबाला कायम त्यांनी भरभरून आशीर्वाद द्यावा आणि जे करतात ते उत्तम करतात राजनजी विचारे. तर तिने सर्व चांगल्या गोष्टींसाठी, त्यांच्या मनातल्या इच्छेसाठी तथास्तु म्हणावं आणि सेवा करून घ्यावी. आणि आम्ही सर्वजण राजनजींच्या सोबत त्या सेवेचे किंवा त्या पालखीचे भोई आहोत, तर आम्हाला खूप आनंद होतो. तर देवीने तथास्तु म्हणावं. तर मी म्हणून म्हटलं ना की एक दिवस नाही, तीनशे पासष्ट दिवस, एक दिवस केवळ निवडणूक म्हणून नाही, तर अहोरात्र मेहनत करणारे, अहोरात्र लोकांसाठी धावून जाणारा असं हा म्हणजे समाजसेवेचं व्रत घेतलेलं राजनजी विचारे आहेत. त्यांना भरभरून आशीर्वाद मिळावा हेच आमचं मागणं आहे आणि सर्व आशीर्वाद देतील हा विश्वास आहे आणि त्यामुळे शुभेच्छा आहेत त्यांना.